अमरावतीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे अमरावतीच्या मेळघाट दौऱ्यावर आहेत. दरम्यान चंद्रकांत पाटील यांनी चिखलदरामधील आमझरी पर्यटन केंद्राला भेट देत येथील साहसी खेळ चालविणाऱ्या युवक युवतीशी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी संवाद साधला. यावेळी आदिवासी युवक युवतींना रोजगार व कामकाज प्रशिक्षणाबाबत चर्चा करण्यात आली. पालकमंत्री पाटील यांनी चिखलदरा येथील ग्रामीण रुग्णालयात भेट देत साथीच्या रुग्णांच्या प्रकृतीबाबत विचारपूस करत तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट या भागात 324 गावे आहेत. आदिवासी भाग असलेल्या मेळघाटमध्ये स्वातंत्र्याचे 78 वर्ष झाले तरी देखील या ठिकाणी मूलभूत सुविधा उपलब्ध झाल्या नाहीत. दरम्यान पालकमंत्री पाटील यांच्या 2 दिवसाच्या दौऱ्यात या ठिकाणी नेमके काय वेगळे होणार व या ठिकाणच्या लोकांना न्याय मिळणार का हे बघणे महत्त्वाचे असणार आहे. AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आता आपण त्याला मॅन्युअली ग्रेड देऊन टाकतो पर्सनल इक्विपमेंट, ते घेऊन जावं लागायचं आधी आणि तिकडनं थोडंसं दोन पावलं चाललं की तिकडनं परत
तुझ्या मागे, तुझ्या हा, तू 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 तू
करना चाहते हैं तो हम करवा देते हैं. अगर वो बंजी जंपिंग करना चाहते हैं तो बंजी जंपिंग.
2 साल पहले आपने सीखा कहाँ?
सर, एक्चुअली क्या है कि वो कहीं के 2011 में हम लोग ने ट्रेनिंग दिया था.
इधर इसी गाँव में?
यस सर, आगे है मेरा गांव, 1 किलोमीटर से आती जाती है.
1 किलोमीटर गाव है. आमझरी पर्यटन संकुलासारख्या आणखीनही बऱ्याच गोष्टी चिखलदरा हिल स्टेशनला विकसित झाल्या आहेत, अजून विकसित व्हायच्या आहेत. त्यातून चिखलदरा हिल स्टेशन हे महाबळेश्वरसारखं.